तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आता दशम हिंद केसरी नाही राहिला, आता तो अक्रम हिंद केसरी झालेला आहे. कारण की आपण बघितलंच की कालच्या मैदानामध्ये जे समालो समालोचकांनी त्यांना पदवी दिली, पदवी ते तो पण मानकरी झाला. तो स्वतःच्या जीवावर त्यानं सगळा अं, राडा केलेला आहे काल. तर मित्रांनो, आपण बघितलं मागच्या मुलाखतीत पडद्यामागचे कलाकार म्हणून ओळखले जाणारे आपले संतोष मामा साळुंके यांनी मागच्या सँडी एन यादव यांच्या मुलाखतीत सांगितलं की नक्कीच बकासूर एक नंबर करणार होता आणि त्याने केला. बकासूर एक नंबर करणार म्हणजे करणार असं त्यांनी सांगितलेलं होतं, कारण पहिलाच तसा होता त्यांचा. अं, तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपले दशम हिंदकेसरी बकासूर अकरा वेळा हिंदकेसरी झाला. याचा मान अख्ख्या महाराष्ट्रालाच आहे. आणि त्यामध्ये पडत्या काळामध्ये आपले मोहित शेठ धुमाळ यांनी सांगितलं की ज्यावेळेस बकासूर हरतो त्यावेळेस अं, सगळे ट्रोल ट्रोल करतात की बकासूर हरला, बकासूर संपला. तर अं, त्यांनी आता दाखवून दिलं जगाला की बकासूर अजून संपलेला नाही आहे, बकासूर अजून काळ गाजवतोय आणि गाजवणार. ते आमचं सोनं आहे, ते त्यांचं सोनं नाही, अख्ख्या महाराष्ट्राचं सोनं म्हणू शकतो आपण. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने लाडका, सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पुन्हा एकदा सज्ज हो सज्ज झालेला आहे. तर धन्यवाद.